बुलढाणा जिल्ह्यात पावसाचा कहर. लोणार आणि मेहकर तालुक्यात ढगफुटीसदृश पावसाचे भीषण दृश्य. आज सायंकाळपासून बुलढाणा जिल्ह्यातील लोणार व मेहकर तालुक्यात ढगफुटीसदृश मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. रस्त्यांवर नदीसदृश स्थिती, शेतांमध्ये पाणीच पाणी, वाहतुकीस अडथळा, सर्वत्र अराजक स्थिती निर्माण झाली आहे. सिंदखेडराजा तालुक्यात संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. दरम्यान, सिंदखेडराजा तालुक्यातही सलग संततधार पावसामुळे शेतमाल, सोयाबीन, कापूस, तूर यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पाणी साचल्यामुळे काही भागात रोपे पूर्णपणे वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांवर संकटाचे ढग आणखी गडद होत चालले आहेत. स्थानिक नागरिकांचे आणि शेतकऱ्यांचे प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करण्याची मागणी.